नमस्कार, माझं नाव भाविका निकम आणि सत्यभामा या चित्रपटात मी सत्यभामा आहे. अम, खरं तर जेव्हा आम्हाला स्क्रिप्ट ऐकवली गेली होती तेव्हा खरंच ऍक्च्युली टेन्शन आलं होतं. आनंद व्हायला पाहिजे पण आधी टेन्शन आलं होतं, कारण सती प्रथेबद्दल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की त्या प्रथेत काय होतं, कसं होतं किंवा त्या बायकांना काय फेस करावं लागलं होतं. सो माझ्या डोक्यात आधी हेच आलं होतं की अरे यार, सती प्रथा म्हणजे आपल्याला जाळणार ही लोक, आता हे शूट कसं करायचं? आणि जेव्हा टेक्निकली आमचं सगळं बोलणं झालं की नाही अगं असं नाही, असं होणार आहे, I was like की ओके, हा मग ठीक आहे, मग चांगले आहे. <laughs> आणि अम, या चित्रपटात एका भावा बहिणीच्या नात्यावर फिल्म आहे ऍक्च्युली स्टोरी ही. आणि अ, एक भाऊ कसा आपल्या बहिणीचं रक्षण करतो. फक्त आपण बोलतो की राखी बांधली म्हणजे झालं, असं नसतं. तर अम, काय अजून सांगू? <laughs> भाऊ अ, बहीण म्हटलं की खरंच आधी भाऊक व्हायला होतं. <laughs> आणि अम, तो माझा भाऊ खरंच खूप रक्षण करत होता सेटवरही <laughs> आणि फिल्ममध्ये सुद्धा.